ठिकाणी उपस्थित राहिले. प्रथमतः मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि जास्त काय आता बोलायचं नाही. मला सकाळीच गुंजासाने सांगितले काल एकोणच्यावर टीका करू नका, त्याच्यामुळे मी जास्त टीका आणि त्या दिवशी मी टीका नव्हती केली. थोडक्यात अण्णा मी सांगतो की मी आगरमाळ्यात काय सांगितलं होतं का, सुरुवात समोरच्या पॅनलमधून मी एक बाईट पाहिली तर त्या बाईटमध्ये असं सांगितलं गेलं का इलेक्शन हे पुढाऱ्यांना लावायचं होतं. तुम्ही फक्त आगरमाळ्यात एवढंच विचारलं का पुढारी कोण, पुढाऱ्यांना लावायचं म्हणजे पुढारी कोण? मी तर ते सांगितलं, मी काय स्वतःला कधी पुढारी मानत नाही, मानणार बी नाही, मी कार्यकर्ताचे. मग या गावाने मानलेले पुढारी कोण? अण्णा असतील, गुंजासर असतील, भाऊदादा असतील, माऊली शेठ असतील आणि नेतादादा असतील. मी तिथे एवढंच सांगितलं का जर पुढाऱ्यांनी इलेक्शन लावलं, तुम्ही आज म्हणता का आम्हाला त्यांना न्याय द्यायचा आहे, का त्या दिवशी तुम्ही न्याय दिला नाही. आता त्या दिवशी मी सगळ्यांची अवस्था पाहिली, मी काय आतमध्ये आलो नाही, पण तुम्ही ठरवत होते कोणाला द्यायचं काय, तुमची बी अडचण मी समजू शकतो आणि सगळ्यांना माहिती का जनते जास्त आहे, जागा कमी आहे, कोणाला कोणाला न्याय देताना कोणा कोणावर तरी अन्याय होणारच आहे, हे तर ठरलेलंच आहे. मग आपल्याला जर न्याय द्यायचा होता तर आपण त्या ठिकाणी का नाही उपस्थित राहिले? मी एवढाच प्रश्न विचारला. त्याच्यानंतर विषय झाला का ते म्हणले गवळी पॅनल, गवळी पॅनल, वा तिथे जो संचालक असतो तो गवळी असावा. तर मी त्यांना एवढंच विचारलं का बा जर तुम्ही म्हणता तिथं गवळी असावा, बरं याच्यात कोण गवळी नाही? आता मी योगायोगाने आपण कोळवाडी विभागात आहे आणि माऊली शेठ सोडून तिन्ही खालचे उमेदवार यांचा ज्यांचा आरोप आहे काही गवळी नाही, तिन्ही याच विभागातले, याच विभागातल्या लोकांनी सांगा का बापू शेटगारांना तुम्ही कधी दूध घालताना पाहिलं का नाही, त्यांचं गोट आहे का नाही तुम्हाला माहिती आहे ना? किंवा उल्हास शेटनी कधी हे दूध घातलं का नाही तुम्हाला माहिती आहे ना? का गंगा शेटनी नाही घातलं का? उगाच काहीतरी आरोप करायचे, काहीतरी फक्त पॉइंट मिळवायचा आणि काहीतरी लोकांना गवळ्यांना भ्रमित करायचं. तर मी त्यावेळेस काय विचारलं फक्त का बाबा मग तुम्ही असा इथं जर क्रायटेरिया लावित असाल तर पतपेढीला एक क्रायटेरिया लावा का पतपेढीला बी कॉम झालेला उमेदवार पाहिजे, कारण आर्थिक आहे ना. त्याच्यानंतर शाळेला एखादा पीएचडी झालेला पाहिजे, इंग्लिश मिडियमला बीएससी झालेलं पाहिजे, याच्यात काय चुकीचं बोललो? त्याच्यानंतर नंतरच्या बाईटमध्ये कोणतरी आमची अक्कल काढली का म्हणले लय शिकलं म्हणजे लय अक्कल येते, असं काय नाही. ठीक आहे तुम्ही मोठे, तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, कारण तू गावात तो फक्त तुम्हालाच दिलेला आहे. तुम्ही काही बोलत तरी चालते, ते आम्ही ऐकून घ्यायचं असते. तुम्ही कसे वागले तरी चालते, ते बी आम्ही ऐकून घ्यायचे. का तर तुम्ही पन्नास वर्ष गावकी केली, हे बी त्यांनी सांगितलं आम्हाला का पन्नास पन्नास वर्ष आम्ही गावकी केली, ठीक आहे ना, मान्य आहे ना, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही नाही केली. का ते त्याच्यात त्यांनी सांगितलं का तुम्ही लगेच नवे आले आले लागले कारण अरे आमचे आता होता, मी आता टोपी नाही घातली मुद्दाम, केस आमची पिकली, आता आमचं वय राहिले, आम्ही चाळीस चाळीस वर्ष आलो, कवर आम्हाला पोरं म्हणणार, कवर आम्हाला टोचित राहणार. प्रत्येकाला वाटतं का आम्हाला यांना काय अक्कलच नाही, आम्हालाच आहे. ठीक आहे, मला या विषयावर बी जास्त बोलायचं नाही.
आणि जर का काय आता त्यांचं मन दुखावलं असेल तर त्यांची जाहीर माफी मागतो, कारण ते मोठे, मला काय त्याच्यात कमीपणा नाही, पण त्यांना बी विनंती आहे का बोलताना तुम्ही बी जरा वा बाकीचे बी आहे आहेत त्या दृष्टीने बोला. आणि बाकीच्या विषय त्या दिवशी मी सांगितलं आगर म्हण्या का बुवा माऊली शेठ आल्यापासून साधारणतः दोन हजार आठ नऊच्या आसपास माऊली शेठ चेअरमन झाले असतील किंवा त्या संस्थेवर आले असतील. त्यावेळेस आता सगळ्यांनी सांगितलं, तेच तेच नाही सांगितलं. दोन हजार दूध होतं बा, नंतर कसं वाढलं, चिलिंग प्लांट च्या आधी साडेआठ हजार लिटर होतं, चिलिंग प्लांट आलं वीस हजार लिटर झालं. आणि त्या दिवशीच मी हिशोब सांगितलं तर मी व्यापारी, मी काही शेतकरी नाही, मी आपला माझ्या पद्धतीने हिशोब केला, त्या दिवशी तिथे मांडला का बुवा अडीच रुपये जर दूध जिल्हा दूध संघ आणि आपलं प्रायव्हेट आपण ज्यांना दूध घालतो त्यांच्यात जर फरक असेल तर आपलं रोजचं दूध जातं वीस हजार लिटर, वीस हजार लिटर दुधाला अडीच रुपयांनी पन्नास हजार दिवसाला भेटतात. एक कोटी ऐंशी लाखच्या आसपास तुम्हाला वर्षाला भेटतात. आणि माऊली शेठ आतापर्यंत मला वाटतं अठरा ते एकोणीस वर्ष ही डेअरी चालवतात. आणि ही डेअरी फक्त माऊली शेटनी केली का प्रायव्हेट लोकांना दूध द्यायची, आणि त्याच्या माध्यमातून अण्णा आतापर्यंत या अठरा वर्षात जवळजवळ तीस एक कोटी रुपयाचा गवळ्यांचा फायदा झाला, तीस कोटी रुपयाचा, कमी नाही. आणि आम्ही जर माऊली शेठ मागं आलो तर आम्ही काय काय माऊली शेठने आमचा दबाव टाकला म्हणून नाही आलो. शेवटी हे गाव आहे, गावात आपल्याला प्रत्येक संस्थेला प्रत्येक संस्थेच्या निवडणुकीत ज्याचे विचार पडतील ज्याचा कारभार पटेल आपण त्याच्या मागे राहत असतो. त्या दृष्टीने आम्ही आज माऊली शेठच्या मागे उभं राहिले, बाकी याला काही कारण नाही. आणि राहिला प्रश्न पुढचे जे उमेदवार आहे त्यांचा, तर ते उमेदवार मी त्या दिवशी सांगितलं का ते माझ्या बी जवळचे, वाईट आम्हाला वाटते का आज त्यांच्या विरोधात आम्हाला काम करावं लागते, पण ही तत्वांची लढाई. आणि त्या उमेदवारांना माझा विचार नाही का बुवा जर तुमचं तुम्हाला आज तुम्ही सांगता का असा कारभार तसा कारभार, त्याच्यात तर दोघांनी माऊली शेठ बरोबर आठ वर्ष काम केले, पण त्यावेळेस तुम्ही का नाही बोलले काही? जर कारभार तुम्हाला चुकीचा वाटत होता तर त्यावेळेस तुम्ही का शांत बसले, हा मला माझा त्यांना प्रश्न आहे. आणि अजून एक प्रश्न आहे का बुवा जर यांचा कारभार चुकीचा होता तर रात्री तीन तीन वाजेपर्यंत तुम्ही त्यांच्या जागा मागत होते आणि त्यांच्याच पॅनलमध्ये उभं राहायचं म्हणत होते, मग का त्यांच्या मागे लागले होते? मग आज तुम्हाला जर पॅनलमध्ये जागा मिळाली नाही, वाईट आम्हाला वाटतं शंभर टक्के तुमच्या अन्याय झालं हे बी आम्हाला माहिती. आणि माऊली शेठ माझी तुम्हाला त्याच्या उपर एक विनंती का आपलं पॅनल तर शंभर टक्के येणार, पण त्याच्यात एखादे दोन जर उमेदवार तुम्हाला कामाचे वाटले भविष्याला तर तुमचा विषय, तर त्यांना बी कुठेतरी सामावून घ्या, कारण शेवटी गाव आहे, आपली काही कोणची खानदान दुश्मन नाही. आपण विचाराने एका विचाराने हे इलेक्शन लढतोय, ही बी तुम्हाला विनंती. आणि दुसरा विषय असा आहे का ज्या वेळेस मागच्या वेळेस काही उमेदवारांनी पॅनल लावलं त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांना नऊ जागा देत होतो, तुम्हाला आठ डेट होती, बरोबर ना? तरी आडमुठेपणाने ते म्हणले नाही आम्हाला इलेक्शनच लावायचं. हा आडमुठेपणा आजही त्यांच्या अंगात आहे आणि तो मी त्या दिवशी रात्रीचा पाहिलेला आहे. त्यांना पॅनलमध्ये बी घेतलं होतं, पण तरी पॅनलमध्ये घेऊन याच्यातल्या दोन चार जणांना त्यांनी फोन केला. मी शेजारीच बसलो होतो, तर मी काय पॅनलमध्ये जाणार नाही, तू माझ्याबरोबर राहा. म्हणजे असा बी प्रकार त्या दिवशी झालाय. आणि माझी समोरचे जे पॅनल प्रमुख आहेत त्यांना बी एक मी विचारतो, त्यांनी त्याचा खुलासा बी करावा का बरोबर आता जर पडले तर परत ते डेअरी टाकणार आहे का? कारण मागच्या वेळेस ते पडले, त्यांनी लगेच डेअरी चालू केली. एक दोन हजार लिटरचं किंवा दीड हजार लिटरचं काहीतरी कलेक्शन होतं, ते सुद्धा चार ते पाच महिन्याच्या पुढे त्यांना चालवता आलं नाही. आणि तुम्ही चालले वीस हजार लिटरचं संकलनाची डेअरी चालवायला. हे त्यांना जमणार बी नाही, जमणार बी नाही, हे सगळ्यांना माहिती आहे, या अण्णांना माहिती आहे, चेअरमनला माहिती आहे, सरांना माहिती आहे. म्हणून आम्ही सगळे माऊली शेठच्या पाठीमागे आहे. बाकी याच्यात आमचा काही काडीचाही स्वार्थ नाही. आणि राहिला प्रश्न, सुभाषजींनी मला त्या दिवशी सांगितलं की आमची एक कोळवाडीची जागा कमी झाली, निमशे माळ्याला दोन जागा गेल्या, पण त्याचा खुलासा भाऊशेठ आल्यावर करतील, कारण भाऊदादांचं माझं बोलणं झालेलं आहे त्याविषयी, त्याचा खुलासा भाऊदादाच करतील. पण माझी बी सगळ्यांना विनंती आहे, निमसे काय माणसाची ती बी, कारण त्यांना शाळेच्या वेळेस त्यांना एकही सीट भेटली नाही, मग आता दोन सीटं भेटली तर कोणी काही वाईट वाटून घेऊ नका. आणि राहिला प्रश्न तुमचा कोळवाडीचा, तर दिनेश जे आहे तिथं ज्यावेळेस शाळेची इलेक्शन लावली, मी शब्द दिला त्यांना, ते म्हणले बघा सरपंच मी जर प्रचाराला पुढे गेलो तर मी थांबणार नाही. म्हणलं वेळ प्रसंगी आमची जागा कमी करीन, पण तुला दिलेले शब्द आम्ही पाळू. अण्णा तीनशे मतं गावठाणाची आम्ही जागा दिली नाही आणि आमची जागा दिनेश सानेंना दिली. त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणाला किती जागा भेटल्या, कोणाला काय भेटलं याचा विचार तुम्ही करू नका की आपल्या जागाच नाही भेटल्या. आपली संस्था चालली पाहिजे, संस्था टिकली पाहिजे, एवढा सगळ्यांनी विचार करा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि येत्या सोळा तारखेला कुकरच्या चिन्हासमोर शिक्का मारून माऊली गवळी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती करतो. आणि अजून एक वाक्य हे सांगतो का गावठाण्याची किती, हा अजून एक गावठाण्याची, आता आमची एक कॅटेगरी जागा होती आता सुद्धा डेअरीला, पण त्यांच्यावर फॉर्म सुद्धा नाही कोणचा. पण काय पुढच्या उमेदवाराला का काय आनंद आला असेल ती सुद्धा अर्ज करून आपल्या गावात पद्धत नाही फॉर्म बाद करायची, त्यांचा सुद्धा फॉर्म त्यांनी बाद केला. आणि अजून मी या विभागाला विनंती करतो तर काय होतंय, प्रत्येक वेळेस आपल्याला वाटतं आपला विभाग आहे, मग तिकडचे उमेदवार आपले, इकडचे उमेदवार आपले, हे तुमचा विभाग नाही, प्रत्येक विभागात होतो. पण काय आलंय ते नंतर कळतं. तर मी माझी सगळ्यांनी हात जोडून विनंती का माऊली शेठ झालं, हे उल्हास शेठ झालं, बापू शेठ झालं, गंगा शेठ झालं, हे चार जुनेच हे संचालक, पण ही नवीन पोर आहे, यांनी विश्वासाने तुमच्या विश्वासावर ते सगळे उभे राहिलेले.
आता समोरच्या पॅनलचे मी मगाशी सांगितलं की माझे बी मित्र आहे, पण उगाच तुम्ही काहीतरी माझ्या जात्याचा आहे, माझ्या जवळचा आहे, जवळचा आमच्या बी आहेत ना, पण ते काय मनात आणू नका. कारण याचा परिणाम काय होईल माहिती का? तुम्ही आज काहीतरी करून जाता, पण एखाद्या दोन ज्या त्यांची सीटं पाडतात त्याच्यात त्यांच्या ते ध्यानात राहतं, कारण ते बारकाले जाते असतात आणि त्या जात त्यांच्या ध्यानात राहिल्यावर पुढच्या इलेक्शनला एखाद्यास आपल्या विभागाला एखाद्या दुसऱ्या इलेक्शन प्रतिनिधी सुद्धा भेटणार नाही. त्याच्यामुळे एकमेकाबद्दल मला एकमेकाबद्दल एकमेकाबद्दल एकमेकाच्या मनात काहीतरी हे निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल असं कुणी वागू नका. Panel to panel.